आज आम्ही तुम्हाला bigg boss मराठीतल्या एका अशा कलाकाराबद्दल सांगणार आहोत ज्याच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. प्रसिद्धीच्या शिखरावर असताना या कलाकाराची आई आणि आजी वारली, वडिलांना कॅन्सर झाला, अनेकांनी त्याचे पैसे बुडवले. 7 बहिणींपैकी 2 बहिणी गेल्या. त्याच्या खांद्यावर 5 बहिणी आणि आत्यांची जबाबदारी आली. पण लोकांनी त्याला लुटलं. तो खचून गेला होता, पण कुटुंबासाठी पुन्हा एकदा सगळ्यावर मात करत ठामपणे उभा राहिला. हा कलाकार आहे tiktok star suraj Chavan. Suraj TikTok या ॲपवर खूप प्रसिद्ध झाला. प्रसिद्धीच्या शिखरावर असताना सूरजची लोकप्रियता एवढी होती की त्याला अनेक ठिकाणी उद्घाटनाला बोलवलं जायचं. नुसते फीत कापायला काही मिनिटाचे त्याला 80 ते 60 हजार मिळायचे. महिन्याला असे तो लाखो रुपये कमवायचा. पण सूरज स्वभावाला खूपच साधा असल्यामुळे या काळात त्याला अनेकांनी ठगलं. अनेकांनी त्याचे पैसे बुडवले तर काहींनी दिलेच नाही. एक क्षण असा आला की भारतात टिकटॉकवर बंदी आली. याच काळात त्याच्या वडिलांना कॅन्सर झाला. वडील जातील या भीतीनं आई वेडी झाली. तिला रक्ताच्या उलटीचा त्रास होऊ लागला. ती पार खचून गेली. अशातच एक दिवस आजी आणि आई या दोघीही गेल्या. मागे 5 बहिणी आणि आत्या यांची जबाबदारी सूरजच्या खांद्यावर आली. लोकांनी तरीही त्याला खूप लुटलं. सूरजवर दुःखाचा डोंगर कोसळला तरी सूरज यातून सावरला आणि आज तो बिग बॉसच्या घरात आहे. तर मग तुम्हाला suraj chavan आवडतो का? बिग बॉसच्या घरात तुमचा सूरजला पाठिंबा आहे का? हे कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.